एक मिनिट, आता आपण आज आपलं शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. श्री हेमंत धेंड यांची 61 शॉर्टमध्ये छोट्या अशा शॉर्ट बट स्वीट असं साजरी केली. पण आपल्या स्नेहा सावंत मॅडमकडून आलं होतं की 61 ओंकार म्हणावेत आज आपण यांच्या 61 निमित्त. तर ते आम्हाला ध्यानाच्या आधी लक्षात नाही आलं, पण इथे हे घडायचंच होतं, तेही सांगते तुम्हाला. मला सारखी इच्छा होत होती की इथे पण काहीतरी यांच्या बड्डेचं झालं पाहिजे आणि काहीतरी, कारण ही जागा खूप जास्त ऊर्जायुक्त आहे. तर ते घडून आलेलं आहे. आणि ज्या वेळेला माझ्या लक्षात आलं की आपण स्नेहा मॅडमनी एवढं सुंदर आपल्याला कल्पना दिली ओंकार म्हणून 61, तरी माझ्याकडनं विसरलं. कारण काय होतं, ध्यानाला कधी एक ओढ लागलेली असते, ध्यान कधी सुरू होते, ऊर्जा आलेल्या असतात. तर मग नंतर रेकॉर्डिंग बघताना माझ्या लक्षात आलं, अरे इच्छा, स्नेहा मॅडमनी सांगितलं पण आपण चुकलो. मग म्हटलं ठीक आहे, आता जेवणाच्या वेळेला आज आमचा मेनू आहे वडापाव, स्नेहा मॅडमनी केलेला आहे. आणि बाकीचे सगळ्यांनी मदत, शकुंतला मॅडम, अमृता मॅडम यांनी मदत केलेलीच आहे, पण मी सोपवलं होतं स्नेहा मॅडमकडे. आणि शारदा मॅडमचा आज बेत होता कटोरी चाट. त्यांनी घरी राबून राबून कटोऱ्या आणलेल्या आहेत, चाटचं सगळं करून आणल्या. पण आम्हाला आता सकाळचं खूप भरगच्च झालेलं आहे, त्यामुळं आम्ही तो मेनू शारदा मॅडमचा उद्या ढकलला आहे. त्यांनी चाट आणलेला फ्रीजमध्ये गेलेला आहे. तर खूप स्पेशल मेनू आहे तो, उद्या कळेलच तुम्हाला शारदा मॅडमच्या हस्ते. आज तर आपण वडापाव खाणार आहे तिघींनी केलेला. तर इथे मग माझ्या लक्षात आलं राहिले ते ओंकार. मग म्हटलं चला जेवायला आपण डायनिंग हॉलला जाणारच आहे आणि ओंकार 61 इथे म्हणूयात. म्हणजे लगेच लक्षात आलं, अरे हेच होतं प्रयोजन, काय इथे काय करायचं आहे
उदरभरणाचा यज्ञ व्हायच्या आधी ओंकाराचं हवन.
हे. आणि या म्हटल्या हवन करायचं ओंकाराचं. तर खूप सुंदर सूचना आली आणि सुंदर जागी ती पूर्ण होत आहे. तर अजून एक सूचना आली स्नेहा मॅडमकडनं की ओंकार एकत्र नाही म्हणायचे सगळ्यांनी, एकीने एक म्हणायचा, तिचा मकार संपत आला की दुसरीने सुरू करायचा, असे 61 म्हणायचे. मग मी म्हटलं अरे खूपच, म्हणजे आधी असं वाटलं की असं का, मग लक्षात आलं यात गॅप पडणार नाही आहे, दोन ओंकारात गॅप पडणार नाही आहे. आणि म्हटलं अरे शैलजा मॅडम नेहमीच म्हणत असतात तुम्ही ओंकार गॅप घेऊन म्हणू नका, तर ओंकार कसा म्हटला पाहिजे की गॅप नाही पाहिजे दोन ओंकारात, तर त्याचे इफेक्ट जास्त येतात. मग मी स्नेहा मॅडमना म्हटलं हो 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 असेच म्हणूयात. तर चला आता आपण सुरुवात करतोय शकुंतला मॅडमपासून, कारण त्यांनी काही हास्य क्लबमध्ये योगाचं वगैरे घेतलेलं आहे. तर ओंकाराचं माहिती नाही मला त्यांना सवय आहे की नाही, पण आधी पहिला ओंकार शकुंतला मॅडम, आपण असं क्लॉकवाईज येणार आहोत.
तर आता मी बोलत असल्यामुळे थोडंसं ठीक आहे, पण मी म्हणेलच. चला, या ओंकाराचं सगळ्यांना एक इंटेन्शन की 61 ओंकार आपण म्हणतोय, म्हणजे ओंकाराची आहुती यज्ञ आपण आज तयार करतोय. इथे अखंड यज्ञ आहेच आहे आधी इथे या जागेत तेवत आहेच आहे, त्यात आपण आहुती टाकतोय, आपल्यातर्फे आहुती पडतीये. तर ओंकार म्हणून झाला जिचा पहिल्यांदा, तिने स्वाहा म्हणा, कारण स्वाहा या मंत्राला खूप महत्त्व आहे आणि पण त्या स्वाहामध्ये गॅप पण पडायचा नसतो. तर ठीक आहे, तुमचं तुम्ही एक म्हणा. चला शकुंतला मॅडम स्टार्ट. आणि मोजणारा आहेत अनुजा मॅडम.